नमस्कार, मी Mayuri Recipe Vlogमध्ये स्वागत करते. कशा सर्व मजेत ना? आंब्याचा मऊसूत असा शिरा बनवणार आहे आणि आमरस पण कसा करायचा ते तुम्हाला सांगते. अजून आंब्याचा सीझन आलेला नाही आहे, तरी पण मी गेल्या वर्षीचा माझा आमरस आहे आणि अजिबात काळा पडत नाही, काय नाही. तर कशा प्रकारे करायचा आणि कोणती काळजी घ्यायची आमरस करताना ते मी तुम्हाला सांगणार आहे. चला आता आपण सुरुवात करूया. इथे आमच्या आंब्याच्या बागेतले हापूस आंबे आहेत, म्हणजे गेल्या वर्षी हे केलेले आहे. तुम्ही स्टार्टिंगला बघितलं असेल, स्क्रीनशॉट मी काढलेला आहे, तो गुगलमधून आम्हाला हा व्हिडिओ भेटलेला आहे. तर इथे आंबे घेतलेले आहेत, चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि साफ कपड्याने पुसून घ्यायचे आहेत. आपण काळजी कोणती घ्यायची आमरस करताना, चाकू आहे ना आपल्याला, म्हणजे सुरी आहे ती साफ स्वच्छ धुवून घ्या. सर्व जे भांडे ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. कपडा पण चांगला सुक्का चांगला घ्यायचा आहे. अजिबात पाण्याचा हात लागला नाही पाहिजे याला आमरस करताना. आपले हात पण चांगले स्वच्छ धुवून घ्यायचेत. आणि मेन बात म्हणजे आपली स्टीलच्या भांड्यांमध्ये आपल्याला हे आमरस करायचे, जर्मलचे हे काय घ्यायचं नाही, टोप वगैरे स्टीलच्या ह्याच्यात घ्यायचे. आणि बघू शकताय असं मी आंब्याच्या वरून असं हे केलेलं आहे. वरून साली काढते आंब्याच्या, अशा हलक्या हाताने अशा काढून घ्यायच्यात. तुम्ही पाहिजे तर आंब्याचे चोखून करता तसं पण तुम्ही करू शकता, पण मला हे सोपं पडतं म्हणून तर मी हे असं केलेलं आहे. मी जवळपास 10 किलो आमरस बनवलेला आहे, म्हणजे 4 ते 5 डझन आंब्याचा आमरस बनवलेला गेल्या वर्षी आणि मस्त असा अजूनपर्यंत राहिलेला आहे आमरस. अजूनपर्यंत आमरस राहिलेला आहे आणि मस्त असा अजून थोडासा राहिलेला आहे, म्हणजे एक बॅच होईल अजून, शिरा वगैरे काहीतरी होईल अजून म्हणून तर. आणि मस्त असं वर्षभर आपण खाऊ शकतो आमरस. असं नाही की आंब्याचा सीझन संपला की आपल्याला आमरस भेटू शकत नाही. आम्ही वर्षभर आमरस खाल्ला आणि मस्त असा बघू शकता असं एकदम असा बाटा वरून जे साली आहेत त्या काढून घेतल्या. आणि ह्या साली पण आहेत ना, त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण त्याचा पण रस जो वरून निघालेला आहे ना, सालीला जे राहिलेलं आहे म्हणजे आंब्याचं हे गर राहिलेलं आहे तो पण आपण काढून घेणार आहे. त्याचा मी लगेच म्हणजे दुसऱ्या दिवशी, गेल्या वर्षी म्हणजे दुसऱ्या दिवशी लगेच मी आमरस त्याचा म्हणजे खाऊन घेतला आम्ही सर्वांनी. आणि आमरस हा असा स्टोअर करायचा, म्हणजे वरचे जे साली आहेत चाकू स्वच्छ धुतलेला पाहिजे, स्टीलची भांडी घ्यायची आणि साफ स्वच्छ एकदम असं आंबे आहेत ते आपण स्वच्छ पाण्याने धुवून चांगले सुकवून घ्यायचे पुसून. आणि नंतर मग ह्या वरच्या साली काढायचे, आंब्याच्या वरच्या साली अशा प्रकारे. आणि नंतर मग तो आंब्याचा गर आहे तो काढून घ्यायचा आहे. हे आमचे ह्याच्यातले बागेतले आंबे आहेत म्हणून तर हे एवढा टाईम राहिलं. पण आता बाकीचे जर तुम्ही घेत असाल तर चांगले गावचे आंबे किंवा ऑर्गेनिक असे आंबे असतील तर ते तुम्ही घेऊ शकताय. दुसरा प्रकार म्हणजे आमरस करताना हा असा आंबा चोळून घेतात, म्हणजे चोखून बोलतात ते घेतात असं करून नरम करून, आणि नंतर मग त्याच्या सालीवरून काढतात आणि मग त्याला पिळून काढतात. पण मला हे बरं वाटत नाही, मी ते चाकूच्या साहाय्याने जे साल काढते तसेच मी करून घेते. हे तुम्हाला दाखवायचं म्हणून तर मी एक आंबा असा करून हे बघा, असं सर्व बाजूने आपल्याला हे करायचं आहे. हे वरची जी चीक आपण पहिल्यांदा पिळून घ्यायचं आहे. हे बघा, आणि वरची जी साल आहे ती अशी काढून घ्यायची. हे बघा, सालीला भरपूर असं रस जातो, म्हणून तर मग मी असं काढत नाही. ह्या सालीला बघा किती गेले आणि आपण जो चाकूच्या साहाय्याने काढलेल्या साली त्याला थोडंसं कमी गेलं आहे म्हणून तर. आणि एवढा मोठा आंबा आहे पण त्याला कोय बघा केवढीशी, म्हणजे बाटा केवढासा आहे बघा, भरपूर असा त्याला गर असा निघालेला आहे आंब्याचा. आणि गेल्या वर्षी भरपूर असे आंबे आमच्या इथून घेतलेले गावावरून, गावाला भरपूर गेल्या वर्षी आंबे आलेले. आणि सर्वजण म्हणजे आमच्या इथं मोहल्ला आहे मुसलमानांचा, तिथून भरपूर जणांनी घेतलेले. मुंबईला पण काही जण घेऊन आलेत. आमच्या इथून पण मुंबईला मी आणलेले, तिथून पण भरपूर जणांनी आंबे घेतले आणि सर्वांना आवडले आंबे. मस्त असे आंबे आणि अजिबात कुठला रासायनिक पद्धतीने पिकवत नाही, काय नाही. आपण जे आडीमध्ये म्हणजे पेंड्यामध्ये आपण हे करतो तसं पिकवतात आंबे आम्ही. हे बघा मस्त असं हे अशा प्रकारे मी सर्व आंब्याचा रस असा आंब्याचा पल्पवरचा जो गर आहे तो काढून घेते मी चाकूच्या साहाय्याने. आणि जे बाट्याला राहिलेले आहे ते पण चाकूच्या साहाय्याने सर्व मी असं काढून घेते. बघू शकताय मस्त असे आंबे पिकलेले आहेत आणि कलर बघू शकताय. आणि नंतर पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दाखवते, चाकूला पण असा आहे ना सुरीला कलर असा कलर झालेला आहे, म्हणजे आंब्याचा असा फ्लेवर असा हे आपण लागतो ना कलर, म्हणजे कलरचे एकदम असे आंबे असं झालेले, हात पण पूर्ण असे हे झालेले. हे बघा बाटा बघा, पूर्ण सर्व बाट्याचं मी काढून घेतलेलं आहे. आणि हे जे वरून अजून राहिलेलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून अजून सर्व मी ते मिक्स करून आमरस त्याचा परत केलेला मी. हे बघा मस्त असं हे आपलं आंब्याचा पल्प असा मी सर्व काढून घेते अशा पद्धतीने. इथे आपल्याला हात स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि पाण्याचा अजिबात हात नाही पाहिजे. मिक्सरचा आपण जो भांडं घेणार आहे आमरस करायला तो पण चांगला म्हणजे मसाला वगैरे वाटलेला नाही पाहिजे, चांगला स्वच्छ पाहिजे. हे बघा एवढे आंबे मी काढलेले आणि हा रस म्हणजे आंब्याचा पल्प काढलेला. आता हे आपण मिक्सरला वाटून घेणार आहे. हे बघा हे मिक्सरला मी वाटून घेतले. हे बघा असा आमरस करून घेतले. ह्याच्यामध्ये थोडीशी साखर घातलेली आहे मी. आणि चाकू बघू शकताय, हे बघा चाकूला असा कलर पण लागलेला आहे, बघू शकताय किती असा हे झालेला आहे चाकूचा कलर. आणि मस्त असा हा आमरस तयार झालेला. आता मी एका प्लास्टिकच्या डब्यात किंवा काचेच्या डब्यामध्ये आपण हे फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे. अजिबात काळा पडत नाही आमरस, काही नाही. आता आपण आंब्याच्या रसातला शिरा बनवायचा. हा शिरा मी आता संकष्टीने इथे मी रवा घेतलेला आहे पाव किलो, साखर घेतलेली आहे एक 200 ग्रॅम, तूप घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि आवडीप्रमाणे पिस्ता, काजू बदाम, मनुके आपण घ्यायचे, पण काजू बदाम माझ्याकडे संपलेले, मग मी मनुका आणि पिस्ता घेतला. आणि ह्याच्यामध्ये आमरस बघू शकताय, गेल्या वर्षीचा आमरस हा थोडा राहिलेला आहे, तर तो चांगला फ्रीजरमधून काढून घेतलेला आहे आणि बाजूला ठेवून दिला आहे. आता आपण पहिल्यांदा रवा भाजून घेऊया. कढईमध्ये मी तूप घातलेलं आहे. तूप गरम झालं की मग आपण यामध्ये रवा घालून घ्यायचा आहे आणि रवा चांगला तुपामध्ये भाजून आणि मस्त असा आपण हा रवा आहे तो भाजून घ्यायचा आहे. मंद आचेवरती, मिडियम गॅसवरती आपण हा भाजून घ्यायचा आहे एक 10 ते 12 मिनटं. आणि चांगला असा भाजून झाल्यानंतर आपण जसं सत्यनारायण प्रसादीला, सत्यनारायणच्या महाप्रसादीला आपण जसं करतो तसंच आपण करायचं आहे. फक्त याच्यामध्ये आपल्याला आमरस कोणत्या स्टेजला घालायचा आहे ते मी तुम्हाला सांगते पुढे, कारण आमरसमध्ये पण थोडी साखर घालून मी पिसलेलं आहे, म्हणजे आंब्याचा पल्प, म्हणून तर ह्याच्यामध्ये साखर थोडी मी कमी घेतलेली आहे. आणि मस्त असा आपला हा रवा भाजून झालेला आहे, बघू शकताय. आणि यामध्ये पाणी घालणार आहे, कारण आमरस आहे, आंब्याचा हे केलेलं आहे, म्हणून तर यामध्ये दूध घालणार नाही आहे, कारण मग दूध घातलं ना तर मग खराब होईल शिरा, म्हणजे म्हणून तर यामध्ये दूध नाही घातलं. तर ह्याच्यामध्ये मी पाव किलो रव्यासाठी मी ह्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि ते घालायचं आपल्याला, सावकाश घालायचे कारण रवा गरम असल्यामुळे आणि ते पाणी घातले की पटकन वरती उडू शकतोय, म्हणून तर हळू घालायचं आहे. आणि यामध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण एक 5 मिनिटासाठी झाकण ठेवून देऊया, म्हणजे रवा चांगला वाफेल. हे बघा, आता ह्याच्यावरती आपण एक झाकण ठेवून देऊ आणि नंतर मग 5 मिनिटानंतर बघू शकताय रवा वाफरलेला आहे चांगला असा. आता यामध्ये आपण साखर आणि आमरस आपण घेतलेला, याच्यामध्ये मी अर्धी वाटी आमरस घालते, कारण यामध्ये आपण अजिबात पाणी वगैरे काहीच घातलेलं नाही. आमरसमध्ये थोडीशी साखर घातलेली आहे, तर ती साखर आणि ही ह्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी साखर घातलेली आहे, म्हणून तर मी हे बघा आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आणि कलर बघू शकताय, मस्त असा आमरसचा कलर एकदम भारी. शिऱ्याला कलर काय येईल नंतर तुम्ही पुढे बघाच. आणि मस्त असा इथे अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, ती घालायची आपण. तुम्ही हा असा शिरा महाशिवरात्रीनिमित्त आता म्हणू शकताय. मी आता माझ्याकडे थोडंसं राहिले तर मी महाशिवरात्रीसाठी शिरा बनवणार आहे. किंवा तुम्ही आता आपण हा असा जर आमरस साठवून ठेवला म्हणजे स्टोअर करून ठेवला तर आपण कधी पण असा आमरसमधला शिरा किंवा आमरसपुरी आपण करू शकतो.
हे बघा, मस्त असा कलर आलेला आहे शिऱ्याला, बघू शकताय. आता आपण यामध्ये साखर घातली, आमरस घातले. आता आपण ह्याला एक 5 मिनिटासाठी वाफ द्यायची आहे. आवडीप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे, नाही घातले तरी चालेल, कारण आंब्याचा फ्लेवर मस्त असा त्या शिऱ्याला असतोय, मस्त असा उतरला असतोय, म्हणून तर नाही घातलं तरी चालेल, ऑप्शनल आहे. आणि ह्याच्यावरती आता बघू शकताय मस्त असा दुप्पट शिरा मस्त असा फुललेला आहे, एकदम भारी कलर बघू शकताय किती मस्त झालेला आहे. आणि गॅस बंद केल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये वेलची पावडर घालायचे. बघू शकता एकदम मोकळा सुटसुटीत असा मऊसूत शिरा झालेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आता आंब्याचा आपला शिरा तयार झालेला आहे. आंब्याच्या रसातले मोदक पण मी बनवलेले, ते पण ह्याच रसापासून बनवलेले, म्हणजे आमरसपासून एक 3-4 महिन्या अगोदर. तुम्ही बघितली नसेल व्हिडिओ तर नक्की बघा, आपल्या चॅनलवरती आहे. मस्त असा आपला हा शिरा तयार झालेला आहे, आंब्याचा शिरा. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. रवा एकदम मस्त फुललेला आहे, कुठेच कच्चा राहिलेला नाही, काही नाही, मस्त एकदम असा. आता मी एक बघू शकताय मस्त गरमागरम असा रवा मी असा हे केलेला आहे. आता वरून थोडा पिस्ता गार्निश करते आणि मस्त असा आता आपला शिरा तयार झालेला आहे. कलर बघू शकता एकदम भारी असा कलर आलेला आहे. तुम्ही पण आता आंब्याचा सीझन आता चालू होईल मे महिन्यामध्ये, एप्रिल महिन्यामध्ये, तर तुम्ही अशा प्रकारे आमरस करा आणि स्टोअर करा मस्त असा आणि वर्षभर त्याचा आनंद घ्या. चला आता आपण भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.